जय भीम मित्रांनो, सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे धर्मचक्र प्रवर्तन आपण असं म्हणतो. प्रवर्तन आणि परिवर्तन याच्यामध्ये फरक असा आहे की प्रवर्तन म्हणजे जे धर्मचक्र थांबलेलं होतं ते पुन्हा फिरवणं आणि प्रवर परिवर्तन म्हणजे जे चक्र कधीच फिरलेलं नव्हतं त्याला फिरवणे म्हणजे परिवर्तन म्हणतात. त्यामुळे आपण उच्चार कर करत असताना प्रवर्तन हा उच्चार झाला पाहिजे. भगवान बुद्धांना ज्यावेळी ज्ञान प्राप्त झाली बौद्ध गयेला, म्हणजेच भगवान बुद्ध बुद्धत्वास प्राप्त झाले आणि त्याच्यानंतर ते जे सारनाथला चालत आले आणि सारनाथला त्यांनी पहिलं प्रवचन दिलं आहे. जे मी सांगतो ते पाली वाङ्मयामध्ये जे आहे तेच सांगतोय. पहिलं प्रवचन भगवान बुद्धांनी पंचवग्गीय भिक्खूंना दिलं. वप्प, महानामा, त्याच्यानंतर असज्जित, भद्दीय, कौंडिन्य या पाच लोकांना दिलं. पहिल्याच प्रवचनामध्ये <clears throat> Kaundinya हे श्रोतापन्न झाले. श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहत हे बुद्धत्वाच्या त्या स्टेप्स आहेत. म्हणजे पहिल्याच प्रवचनामध्ये अश्विन पौर्णिमा होती, I think Ashwin पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं, म्हणजेच ते श्रोतापन्न झाले. म्हणून ते दुसरं धम्मचक्र प्रवर्तन असं आपण म्हणू शकतो. त्यावेळी भगवान बुद्धांनी कौंडिन्यांना म्हणालं, काय म्हणाले? आओ सिओ कौंडिन्य, पाली भाषेमध्ये आओ सिओ कौंडिन्य म्हणजे कौंडिन्य या तुम्ही तुम्ही या बुद्धत्वाच्या प्रक्रियेमध्ये तुमचं स्वागत आहे, अशा पद्धतीचं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.